कधी लाखो चाहत्यांच्या हृदयावर राज्य करणारी गौतमी पाटील आज तिचं लोकप्रियतेच्या उतरत्या पायरीवर आहे का? काय आहेत कारण आणि यामागे नेमकी कोणती मोठी चूक आहे? आजच्या आपल्या विशेष रिपोर्टमध्ये आज आपण याचा सखोल आढावा घेणार आहोत. गौतमी पाटीलने महाराष्ट्रातील लोकनृत्याला एक वेगळी ओळख दिली. तिच्या नृत्यशैली आणि उत्साही परफॉर्मन्सने तिला अनेक चाहत्यांचं प्रेम मिळालं. ती प्रत्येक कार्यक्रमात स्टार आकर्षण होती. पण लोकप्रियतेचं शिखर गाठल्यानंतर तिने काही गोष्टीकडे दुर्लक्ष केले का? गौतमी पाटीलच्या लोकप्रियतेच्या गडाला तडा देणाऱ्या काही वादग्रस्त घटना घडल्या. कार्यक्रमाच्या गैरसोयीमुळे चाहत्यामध्ये नाराजी वाढली. काही कार्यक्रम रद्द झाले तर काही ठिकाणी आयोजकांशी तिचे वाद उभे राहिले. गौतमी पाटीलच्या लोकप्रियतेवर सोशल मीडियाने मोठा परिणाम केला. सुरुवातीला तिच्या व्हिडिओला प्रचंड व्ह्यू मिळत होते, पण नंतर तेच व्हिडिओ अनेकांना रिपीटेड वाटू लागली. शिवाय तिच्या विरोधात टीका करणारे काही व्हिडिओ व्हायरल झाले. गौतमीच्या लोकप्रियतेला अजून एक धक्का म्हणजे नवनवीन कलाकारांची एंट्री. महाराष्ट्राच्या मनोरंजन क्षेत्रात अनेक तरुण कलाकारांनी आपली छाप सोडायला सुरुवात केली आहे. हे कलाकार नवनवीन शैली आणि परफॉर्मन्स घेऊन आले आहेत, ज्यामुळे गौतमीला तिची जुनी स्टाईल बदलण्यास दबाव येत आहे. लोकप्रियता कमी होत असली तरी गौतमीसाठी ही वेळ तिला स्वतःला सिद्ध करण्यासाठी आहे. नवीन संधीचा शोध घेऊन तिच्या नृत्यात आणि परफॉर्मन्समध्ये काही बदल केल्यास ती पुन्हा लोकांच्या मनात स्थान मिळवू शकते. गौतमी पाटीलची लोकप्रियता कमी होत असल्याचं कारण तिला मिळालेला प्रचंड यश, त्याचा आलेला दबाव आणि काही चुकीचे निर्णय आहेत. पण तिच्या कलेवर असलेल्या प्रेमामुळे तिचं पुनरागमन नक्की शक्य आहे. तुम्हाला काय वाटतं, गौतमी पुन्हा तिचा जुना करिश्मा मिळवू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा. आमच्या अशाच खास रिपोर्टसाठी सबस्क्राईब करा बाबा न्यूजला आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.